मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंना सुप्रीम कोर्टात मोठा दिलासा, शिंदे गटाला मोठा झटका, maharashtraत निवडणुकांची शक्यता वाढली. मित्रांनो, maharashtraचं राजकारण सध्या अक्षरशः धगधगतंय. अनेक वर्षांपासून सुरू असलेला संघर्ष आता निर्णायक टप्प्यावर पोहोचला आहे आणि त्यात उद्धव ठाकरे यांना सुप्रीम कोर्टाकडून मोठा दिलासा मिळालाय. जाणून घेऊयात सविस्तर बातमी. तर होय मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे. तब्बल तीन वर्षांनंतर उद्धव ठाकरेंचा आवाज पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात घुमलाय आणि या आवाजामागे आहे सत्यासाठीचा संघर्ष. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुप्रीम कोर्टाने एकनाथ शिंदे यांच्या गटाला नोटीस बजावली आहे. त्यामध्ये स्पष्ट शब्दात सांगण्यात आलं आहे की कोर्टाचा अंतिम निर्णय येईपर्यंत कोणताही गट, पक्ष आणि चिन्हावर हक्क सांगू शकत नाही. म्हणजेच सध्या जरी धनुष्यबाण आणि शिवसेनेचे नाव शिंदे गटाकडे असले तरी तो तात्पुरता अधिकार आहे. शिंदे गट त्यावर आपला हक्क सांगू शकत नाही आणि अजून कोर्टाचा निर्णय येईपर्यंत शिवसेनेच्या चिन्हावर हक्क सांगता येणार नाही. तर सुप्रीम कोर्टात चाललेल्या या सुनावणीतून एक प्रश्न सर्वांनाच छळतोय, shivsena नेमकी कोणाची, उद्धव ठाकरेंची की शिंदे गटाची? तर या प्रश्नाचं उत्तर अगदी सहज कोणीही सांगू शकेल. पण या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आता कोर्ट सर्व बाजूंनी तपासणी करत आहे. shivsena चिन्ह, आमदारांची निष्ठा, पक्षात झालेले बदल या सगळ्याचा आता बारकाईने विचार होणार आहे आणि मग त्यानंतरच कोर्ट ते ठरवेल. आपल्याला आठवत असेलच, एकवीस जून दोन हजार बावीसच्या रात्री शिंदे गटातील जवळपास सव्वीस आमदार अचानक उद्धव ठाकरेंची साथ सोडून निघून गेले होते. पण हे आमदार ठाकरे यांची संमती घेऊन गेले होते का? जर नाही तर पक्षविरोधी कारवाई करताना त्यांना अपात्र ठरवले जाऊ शकते आणि त्यांच्यावर सहा वर्षांची निवडणूक बंदी येऊ शकते. पक्षफोड करताना एक नियम असतो, दोन तृतीयांश आमदार गटाबरोबर असावेत. पण सुरुवातीला केवळ सोळा आमदार शिंदे यांच्यासोबत होते. त्यामुळे शिंदे गटाला यावर मोठा धोका निर्माण झालाय. जर सुप्रीम कोर्टाने हे लक्षात घेतलं तर शिंदे गटातील आमदार अपात्र ठरू शकतात. उद्धव ठाकरे हे मागील दोन अडीच वर्षांपासून maharashtraत नव्याने निवडणुका घ्याव्यात अशी मागणी करत होते. आता कोर्टातल्या निर्णयामुळे ही मागणी प्रत्यक्षात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राजकीय सूत्रांच्या माहितीनुसार ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान maharashtraत मिनी विधानसभा निवडणुका होऊ शकतात. जर कोर्टाचा अंतिम निर्णय उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागला तर त्यांच्याकडे पुन्हा शिवसेनेचे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह येण्याची शक्यता प्रबळ झाली आहे. यामुळे शिंदे गटाला मोठा फटका बसू शकतो आणि त्यांच्या राजकीय अस्तित्वावरही प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. उद्धव ठाकरेंकडे अनुभवी वकिलांची फौज आहे, ज्यांनी maharashtraच्या भवितव्यासाठी गेल्या काही वर्षांत कोर्टात अहोरात्र लढा दिला आहे. त्यामुळे राजकीय विश्लेषक देखील म्हणू लागले आहेत की हा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने झुकू शकतो. सुप्रीम कोर्टाचा निकाल आणि आगामी निर्णय हा फक्त एक व्यक्ती नव्हे तर संपूर्ण maharashtraच्या lokshahiसाठी महत्त्वाचा आहे. आता प्रश्न असा आहे की एक, उद्धव ठाकरे यांचे आमदार पुन्हा त्यांच्याकडे येतील का? दोन, शिंदे गट धनुष्यबाण गमावेल का? तीन, पुन्हा निवडणुका लागणार का? तुमचं यावर काय मत आहे? तुमचा विश्वास कोणावर आहे? खाली कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय maharashtra.